Friends, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत कल्याणचा बांबूंच्या भांड्यांचा मार्केट. म्हणजे इथे ना बांबू किंवा बांबूपासून एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवलेल्या असतात. हे बघा, हा पूर्ण ना मार्केटच आहे. कल्याण बाजारपेठ म्हणतात त्याला आणि इथे सगळी बांबूची भांडी मिळतात. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, अशा लहान झाडू असतात, टोपल्या असतात, सुपल्या असतात, मोठ्या मोठ्या टोपल्या असतात. तर प्रत्येक प्रकारची बांबूच्या ज्या वस्तू असतात ना, ते बघा, आता समोर पण तुम्ही बघू शकता, इथे बांबूच्या भरपूर वस्तू आहेत. तर असा हा ओव्हरऑल ना मार्केटच आहे बांबूंच्या भांड्यांचा. तर हे बघा, ते आता मटके आहेत, माठ आहेत, म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत. हे बघा, खापरी आहेत.
चलेगा, पानी बहुत है.
मावशी, हे खापर आहे ना, कशी ही खापर? 80 रुपयाला. पण ही पडली की फुटते ना लगेच. वापरायची कशी हिला?
चुलीवर ठेवले ना, गॅसवर नाही.
हां, चुलीवरच चालणार. तर हे बघा, इथे खापर पण आहे या मार्केटमध्ये. तर ह्या खापरी पहिले वापरायच्या ना लोक, भाकरी करायला खास वापरतात ना. 80 रुपयाला, फक्त 80 रुपयाला आहे, पण हे खूप जपून वापरायला लागते. तर अशा खापरी आहेत, हे बघा, असे हे आहेत, मटक्या आहेत, हंड्या आहेत, हे बघा. आणि हे बघा, तर हा एरिया ना कुंभारवाडा म्हणून फेमस आहे, कल्याणचा कुंभारवाडा. तर असे माठ आहेत, हे बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे सजवलेले माठ आहेत. खूप काही वस्तू आहेत इथे, त्या मावशी असतात इथे. तर हे बघा, आता इकडे हे बांबूच्या गोष्टी आहेत ना, तशाच इथे अशा मातीच्या भांड्यांपासून बनवलेल्या वस्तू किंवा मातीपासून बनवलेल्या वस्तू, सजावटीच्या सगळ्या काही इथे अवेलेबल आहेत. तर हे बघा, आता इथे घेत आहेत. तर माझा ना डिटेलमध्ये व्हिडिओ आहे बांबूच्या गोष्टींपासून बनवलेल्या वस्तू, तर ह्यांचा पण व्हिडिओ बनवलेला मी. तर हे बघा, सुपल्या आहेत. तर डिटेलमध्ये बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. तर हे बघा, ह्या अशा ना परड्या आहेत, असे हे आहेत.
हो ना.
आजी, हे कशासाठी वापरतात? हा, कशासाठी वापरतात?
लग्नाला.
लग्नाला. कशासाठी?
आता आम्हाला काय माहिती लोक.
आजी बोलतात मला नाही माहिती आहे. हे लग्नाला नेतात. तर हे बघा, हे सुपल्या आहेत, अशा टोपल्या आहेत, खूप काही वस्तू आहेत आणि अशा अट्रॅक्टिव्ह रुखवताच्या वगैरे वस्तू तुम्ही इथून बनवून घेऊ शकता ह्यांच्याकडून. परड्या आहेत, अशा मोठे मोठे दुरडे आहेत भाजीसाठी वगैरे, छोट्या टोपल्या, सगळं काही तुम्हाला या मार्केटमध्ये अवेलेबल होईल. तर मटके, माठ, भांडी झाले, बांबूच्यापासून बनवलेल्या वस्तू झाल्या, जे काय पाहिजे ते तुम्हाला या मार्केटमध्ये मिळून जाईल. आणि इथे सतत कायम अशी गर्दी असते. आणि गणपतीच्या वेळी पण तुम्ही समजा तुम्हाला बांबूपासून एखादं डेकोरेशन बनवायचं तर ते पण बनवून देतात. तर अशा झाडू पण आहेत. मावशी, या झाडूची काय प्राईज आहे? 300, 300ला, 30 रुपयाला. अच्छा, दाखवाली एक.
तर ही बघा, ही झाडू आहे, 30 रुपयाला एक झाडू आहे. मस्त आहे ना? तर पहिलेची लोकही वापरायची अंगण वगैरे झाडायला, आता कोण जास्त नाही वापरत, पण छान असते ती. तर मातीचे अंगण वगैरे झाडायला वापरतात ना जास्तीत जास्त. तर आता मातीचे अंगण तर पहिलेसारखे कोणाचे राहिले नाही. तर हे बघा, हे असे दिवे वगैरे आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे माठ आहेत. तर आता ओव्हरऑल तुम्ही मार्केट असं बघून घ्या. हे बघा, दोन्ही साईडला ना भांड्यांची दुकानं, बांबूपासून बनवलेल्या वस्तू, भांडी आणि सगळ्या मातीच्या वस्तू तुम्हाला इथे बघायला मिळणार. तर मावशी, हा मार्केट किती ते किती चालू असतो? टायमिंग काय असतं मार्केटचं?
8 वाजेपर्यंत.
हां, सकाळी सुरू असतो 8ला आणि संध्याकाळी कितीला बंद होतो? 8ला बंद होतो. सकाळी 8 ते संध्याकाळी 8पर्यंत चालूच असतो हा पूर्ण मार्केट. तर या इथे एक्सप्लोअर करा, खूप काही अशा गोष्टी आहेत नवीन नवीन आणि स्वस्त पण आहेत आणि प्राईस पण कमी जास्त करून देतात. तर छान आहे, इथे या, नक्की भेट द्या.